काय हो?
अरे याचा जाळ कर, दहा वेळा सांगितलं तुला कटाकू फटका एखादा.
अहो ते लागान जनावरांचं आहे ते, माझं नाही, जनावरांचं आहे ते. बोला काय?
मोबाईल दिला सोडून काम करत माका तुला सांगितलं काढायची खुरपाई, तुला कळत नाही काय?
अहो बघा आता घरी किती भारी झालं, तुम्ही तर ऐकतच नाही. मग मी मस्त रील काढत होती. बोला अहो ते बरं झालं तुम्ही लेक्सून काढून दिले, ते जसे इथं घेऊन ठेवले होते ना, मला मोबाईलच हातात घेत नव्हतं. म्हटलं आपला नाद नको ते सुनाला लागायला, म्हणून म्हटलं करा सस्ती द्या माणसाने.
बरं ऐक, ती लिंब काढून घे आणि ती मकाचं पलीकाडाची वाफ येत ना दोन.
हा हो तुम्हाला काही वाटू द्या, मी आखी गाण चारा टाकला, एवढा चारा काढला ना, म्हणे आता ते लिंब काढायला जाय, मी नाही जाणार आता उन्हात तानाचं.
चल येते का मग बुलेटवर?
लगेच कुठं जायचं?
काम धंदा काय ऐक नाही का मला काय कोणाच्या मैतीला जायचं काय बुलेटवर निघाले की तोंड घेऊन?
बुलेटवर कुठं माहिती जात असतं का? हातगाडीवर नाही तर बैलगाडीवर जात असत्या. बुलेट घेऊन ती फडफड वाजणार नाही का? ती मरेल माणूस जागा होईल ना तिथं. म्हणे मौतीला बुलेट न्यायची.
तू आहे ना सगळ्यात महत्वाची झाली तेव्हा गेली असती ना तर माझ्या डोक्याला शिन नसता राहिला.
तुम्ही जन्माला यायच्या वेळेस माझ्या आईबापाला विचारलं असतं ना तर तुम्ही जन्माला आलीच नसते. म्हणजे पोरगी आहे का नाही असं हे म्हणून समजूनच घेत नाही.
लय दांडगी लय दांडगी चुकी झाली दुसरं लग्न करून पस्तावा.
कशाला केलं बरं? अहो माझ्यामुळे तुम्हाला मोबाईल कळाला, माझ्यामुळे सगळ्या गोष्टी समजून तुम्हाला काय येत होतं तर म्हणजे तपीला कळत नव्हतं तुम्हाला.
बरं
लाग सांगू
झालं का?
झालं.
झालं ना? आता जर काही बोलली बर का तर हात आणि तो कान
हम्म हम्म हा कानावरून आठवलं, तुम्ही मला त्या दिवशी बोलले होते का ते आपण सोनं सगळं गहाण ठेवलं होतं, हा तुम्हाला पैसे लागत होते जमिनीसाठी, तुम्ही माझ्या कानातले सोडून आणले का?
हम्म
हे दोन ग्रामचे घालून हिंडावं लागू राहिलं भिकाऱ्यावानी. अख्ख्या गावातले लोक विचारत आहेत मला, एवढंच फक्त गळ्यात उरलं, काहीच नाही राहिलं. नाही तर
घे ती जमिनीच्या बांधावर जाऊन झोप, दोन चार डोरले येतील तो याच्यात कानात.
त्याच्यावर जाऊन झोपल्यावर डोरले कसे येतील? विकल्यावर येतील ना.
मग काम कर ना, लिंब काढा सगळे थोबाड घेऊन ते लिंब राहिले मका राहिली, ते काम जर केलं त्यातून पैसे मिळतील.
नाही करायचं मला काम. हा सुना दिला बुरकाळायला तिकडे काढून, मी आहे इथं कामाला ठेवेलच जशी.
एवढं काम कर, एवढं लय काम केलं का तो?
मग काम करू करू पार मी काळी पडली, लेकराचं पडलं की काहीच नाही राहिलं आता. गालामध्ये गेले माझे पार.
बरं मी काय सांगतो ती दोन
तुझं काय पार गालमध्ये गेलेत माझे.
हा लय वांगळ झाली पार तो रोग आलाय, तू ती काम करते एवढं लिंब गोळा करून ठेव.
मी नाही जाणार.
नाही जाणार?
नाही,
मी काय म्हणतो ऐकायला येतंय का? मी नाही जाणार नाही फिरणार नाही, जर तसं केलं ना कुठाने आता लय झालंय.
मी काय एकटी नियुक्त नाही घेतली. मारा बरं, माझ्या आई बापालाच बोलून घेईन मी लगेच.
तो आई बापा काय खाते का काय का वाघ लागून गेलेत?
हा त्यांनी देऊन उपकार केले.
तेवढं आटप मी येतो जाऊन गावातून.
तुम्ही येणार माझ्यासोबत काम करू लागायला?
अरे मी गावातूनच जाऊन जर शिक माया मग.
नोटा घेऊन फिरायला कसं लागतं? गपचूप जरा काम करू लागायला मला, मी जाणार नाही नाही तर.
अरे जर एक काम आहे माया मग, जर मी येतो तेवढं लफडं मिठी तू एक का आलोच.
हा हा तुम्हाला लफडे लोकांचे नुसते नवरा बायकोचे लफडे मिटायलाच तुम्ही.
अरे माझं चांगलं काम, पुण्याच काम आहे ती.
हा काय ते पुण्याचं काम आहे असं एखादी उभी तिथं स्टँडर्ड तुम्हाला बघायचं असेल तिला खालून वरून.
मग काय कोणी सांगितलं रे तुला?
हा हा काय त्या दिवशी ते पक्याची बायको सांगत होती, नाना तिथं येतात आणि नुसते बाया समोरून जाताना दिसलं का असे बसत बाई चालली.
अरे बावळाट मी ती बाया होती का, ती अश्विनीची आई होती. तेव्हा बघत होती तिच्याकडे कोण बाया चालली, ती नेमकी एवढी सांगते तिकडं झाकपॅक मध्ये आमची लय जागिरी आहे, दुनिया भानगडी याव त्याव, तिला बसायला गाडी नाही.
अरे देवा, आणायचं ना तुम्ही गाडीवर बसून मला.
नाही आपल्याला काय करायची घेण्या देण्या शिन नाही ते शिन.
हा ना, भिकार चोट नाही तर.
हा तू एक काम कर, तू ती बाकीचे उद्योग सोड, तो उद्योग कर.
हा मी ते करते. मी काय म्हणते, हे दलिंदर पहिलेच कमी होते का डोकं लावायला? आणखी ती तिथे त्यांनी उरावर बसायला घेऊन आले.
चालू आहे, पण आपल्याला काय करायचं घेणं द्यायचं, आपण आपलं कोण आपलं वावर भलं ना आपलं भलं.
आपल्या पोरीला त्यांनी तिथं नाही काही म्हणावं परत, तिने तिच्या आईला बोलून घेतलं म्हटल्यावर आपण त्यांच्या नरडीवरच पाहिजे, आपल्या पोरीला काही त्रास झाला तर.
हा आपल्या पोर हा ते काय टेन्शन नाही घेऊ, मी आहे ना, त्याला काय एवढं टेन्शन घ्यायची. लय डोक्याला लय मोकार चावी देऊन नाही ठेवायची. आपल्याकडे लय चाव्या आता, एक नाही बसली दुसरी द्यायची, दुसरी नाही बसली तिसरी द्यायची, तिसरी नाही बसली कुलूप तोडायचं, त्याला काय आपला धंदा ते.
काय म्हणा. बरं जाऊ दे, तुम्हाला जेवायचंय का?
जेवायचं जाऊ नये, मी जेवलोय, तू तेवढं लिंबाचं आणि त्या मकाचं बघ तेवढं.
थोडस ऊन उतरू द्या आणि जाते ना, जाते नक्की जाते, ऊन उतरू द्या फक्त.
हाय तर जवळपास दोन पाच रुपये ते बी संपून जातील, पोरं रुपया द्यायची नाही.
हा काही संपत नाही, संपत नसते आपल्याकडचे पैसे.
आणि तू इथे एवढी हाल व्हावा का गणिताच्या बाहेर, तू लाईव्ह बंद व्हा, तो मेकअप बंद व्हावा, तो सगळ्याचा जाळ व्हावा.
तुम्हाला असं वाटतं का तुम्हाला एक मिनिट ऐका, असं वाटतं का का तुम्ही माझ्या हाल होऊ द्या? अहो तुम्ही एवढं प्रेम करता माझ्यावर, तुम्ही माझ्या हालच होऊ देऊ शकत नाही. काय सांगू तुम्हाला, अहो माझ्या डोळ्यात पाणी नाही का तुम्हाला देखवत नाही, तुम्ही लगेच असं किलोभर काहीतरी खायला घेऊन येता.
बरं जाऊ मग आता.
जा ना आता काहीतरी घेऊन या खायला मला.
एवढ्या एवढ्या उच्च ठासून ठासूनच मग निम वाटोळं झालं, आता थोडंच राहिले व्हायचं, आता ते काय विषय नाही.
जा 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 जा.
जाऊ का मग, तेवढं करून घे, मी येतो नंतर.
अहो लोक म्हणतील काय नवीन नवरा बायकोनी भांडत आहे. जा. हा लयच अवघड आहे बाई या बाबाचं. पण घेऊन या बरं का काहीतरी खायला,
हा तू तेवढं लिंबाचे गो लिंब गोळा कर, आलोच.
ऊन उतरल्यावर जाईन मी. चला तोपर्यंत लाईव्ह येते हा बाबा येऊस तर काय ते लिंबाची कामं पाहतील कुणीतरी.
माहिती.
आता का लिंब काढायला जावंच लागतं का काय माहिती.
जाऊन दे मुली, किती डेंजर आहे आई.
डेंजर डेंजर म्हणून का आपण घाबरायचं का मग?
आमच्या मला लाळा करतोय तुझ्या म्हातारपणा कसं तुला का रे हो?
आणि माझ्या म्हातारपणाला का हरत झाला आता यो.
अय्यो किती बसले काम नाही धंदा नाही.
हा बसून दे. चाल तू, मी आहे ना, चल.
हॅलो, हा चालतंय चालतंय. हा थांबा बरं, आमचं कोणतरी पाहुणे आलेत वाटतं रस्त्याने चालले, ते विचारते कोण आहे काय. हो आपलं काम आहे, माणूस की आपल्याकडं, विचारते थांबा ठेवते.
माणूस किती
कोण आहे घरचे?
पाहुणे बिवणे कोण नाही, घरचेच आहे. आई आहे मी तिची.
असं होय.
हा पाहुणे कोणतरी आपल्या घरचेच आहे.
चालले इकडे वावर फिरवायला.
हा चालले होते फिरायला, म्हटलं चाल पाहुणे, तर तुम्ही दिसल्या.
म्हणले काय तुझ्या नाना चल बघते मी, मग चाललो होतं.
हा का,
हा दिसल्या तुम्ही बसलेल्या, म्हटलं चला भेटू.
पण मग मी तुम्हाला म्हटले नाही असं उभं राहून बोला, काही सरळ गेले असतं, काही प्रॉब्लेम नव्हता.
आता कसं असतं, आम्हाला कोणी माणूस दिसला ना, आमचे संस्कार आहे आम्हाला असे, कोणी दिसलं ना प्रेमाने दोन शब्द बोलावा, भेटावा, पै पाहुणा आला ना त्याच्याशी प्रेमाने बोलावा, अशी आमची पद्धत आहे.
हा प्रेमाचा अर्थ समजतो होय तुम्हाला? मला माहीतच नव्हतं हो तुम्हाला प्रेमाचा अर्थ समजतोय म्हणून.
हा का? अगं बाया नाही का?
हा ना.
मग मी समजवते ना तुम्हाला प्रेमाचा अर्थ.
नाही, कारण तुमच्या लेकीला आहे ना कधी प्रेम समजलंच नाही अहो.
त्याला आहे ना तसं प्रेमाने वागावं लागत ना, मग प्रेमाचा अर्थ कळतो.
हा का? आता प्रत्येक आईला असं वाटतं आपली पोरगी लई गुणवान आहे, पण त्या आईला माहित नाही तिथे नांदती ना.
हा हा
आई यांना पण असंच वाटलं होतं असं बरं का.
आता त्यांना बी आहे ना एक पोरगी, मग त्यांना वाटत ना असं.
काय आधी ते तुमच्याच पोरीच्या इथं आहे, तुमच्याच पोरीच्या इथं आहे त्यांची आमची पोरगी, सांगायची गरजच नाही.
हा हा म्हणूनच मग ते कसं असतं, आपल्यावर आलं ना की मग आपलंच खरं, दुसऱ्याचं काय सगळं खोटच.
हम्म. हे प्रत्येकाचंच असतं. जसं आता तुमच्या बाबतीत घडलं, मग माझ्या पोरीला वाटलं बा कोणी प्रेमाचं बोलायला नाही, मग तुम्ही तुमची खरी मांडली.
हा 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 नाही, माझ्या पोरगी गंज प्रेमाची, माझी प्रेम, माझी पोरगी साऱ्याशी प्रेमाने बोलती, पण माझ्या पोरीशीच आहे ना कोण प्रेमाने बोलत नाही.
अगो बाई गो,
माझ्या पोरीचंच वावड आहे सगळ्यांना.
असं का बरं? कसं माहिती का, जगाची एक म्हण आहे, जशाच तसे, तसंच वागावं लागतं कोणासोबत.
हा हा आणि काय असतं, आपला देवा सोडून आणि दुसऱ्याचा पावा.
आणि लोकांचं पाव वाकून, ही सु- वाकून वाकून तशी तुमच्या पोरीला नाही छान सवय, तुमचा जावई तसाच आणि तुमची पोरगी तशीच आणि तुमची येई तशी.
हा असं आहे ते. हा माझ्या पोरीला नाही जावाय. नाही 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 नाही, माझे जावई बी चांगले आहे, माझी पोरगी चांगली आहे, माझी इन बी चांगलीच आहे.
हा, आमची पोरगी तिथं घेऊन गेले.
काय होतं, आपली सून आपलं ऐकत नाही, आपली पोरगी आपलं ऐकत नाही, मग काय आहे, दुसऱ्यावरच रुबाब करायचा, दुसऱ्याकडे डाळ शिजून घ्यायची.
हे तुम्ही तुमच्या सुनाला बा- हे पोरीला शिकवा, पोरीला शिकवा.
हा असं तुमच्या गाते माझ्या पोरीला शिकवायची गरज नाही.
आता तिचं कोणी घरात ऐकत नाही ना, म्हणून ती तिच्या मायला घेऊन आली नाही तर काय उभं राहून काय डोकं खाती बाई तू,
नाही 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 माझ्या पोरीचं ऐकायला माझी पोरगी कोणा रुबाब करतच नाही.
सांगायची गरज नाही. मी नाही त्यातली कडीला वाचली, बस झालं.
माझी पोरगी कामाशी काम करते. हा ते ना आतल्या काड्या बिड्या लावायच्या भानगड्या आम्हाला नाही माहिती.
तुम्ही जा काय थांबले असं इथं?
आम्ही ना या भानगडीत पडत नाही.
हा नाही पडत, फक्त करून पाहतात.
आम्ही ना आम्ही साधे सुधे लोक आहे.
कळत अहो, साधं तेवढंच अवघड राहतं, लोकांचा म्हणण्याचा बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा असतो.
हा नाही नाही, ते लोक काय बोलत एक आणि करत एक, वरतून एक आणि आतून एक, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे.
हा, हे तुमचे तुमचे आम्ही बोलवलं का तुमच्यापर्यंत?
आमचे नाही, आमचे नाही, आम्ही नाही.
आम्ही आलो का तुमच्यापर्यंत?
नाही मग तुमचं काय काम
आई पण
नाही.
होतं माझ्या पोरीवर हात उचलायचं?
कोणी उचलला?
काय काम होतं?
कोणी उचलला?
स्वतःची सून ऐकत नाही, स्वतःची पोर ऐकत नाही, तिथं डाळ शिजत नाही.
हा, सून कोणाची? सून कोणाची?
हा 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 हा
यांचीच पोरगी, यांनी शिकून पाठवले. आम्ही आमच्यापर्यंत ठेवली का तिला?
आम्ही पाठवली
नाही, आम्ही इथूनच काढून
आम्हाला नाही घेणं काही.
नाही, आम्ही पाठवली नाही.
दिली, आम्ही काढून दिली. अहो तुमची लायकी होती का लग्न लावून द्यायची?
ते काय काढून देता तुम्ही?
आमच्या पैशावाल्या माणसाला भेटला आणि ती आमच्या मागे लागून आली.
अहो तुम्ही ना पैशाचं माज लय दाखवू नका, पैसा पैसा लय करू नका. काय पैसा आज आहे उद्या नाहीये.
अहो सोडून बोला, ते आम्ही आमचं बघू ना.
हा काय पैसा पैसा करू नका, एवढा पैशाचा माज नका ना तुम्हाला.
आम्ही म्हटलं की तुम्हाला पैसे घ्या नाचा म्हणून नाही, मग काय बडबड करून राहिल्या?
हा कष्टाचे नाही, हे घामाचं घामाचं लय पुरत असतं.
हा, मग आम्ही रात्रंदिवस शेतामध्ये कष्ट करीतो, एवढा पैसा आहे ना
माहिती आहे आम्हाला, आम्हाला माहिती आहे,
तुम्ही नाही करीत,
तरी माझ्या नवऱ्याने कधी बाया नाही लावल्या कामाला, मला जाऊन शेतामध्ये राबावं लागतं.
आम्हाला माहिती आहे कोण कष्ट कष्ट कोण करत ना, तिथं कष्ट कोण करत आणि हे असं असं कोण करत ना आम्हाला माहिती आहे सारं.
हा, मग हे तर ते घरून नाही काय लागतं?
काय नाही अगं तू आहे ना लय पैसा पैसा नको करू. पैसा आहे ना असं हाताचं मळ आहे, मळ. आज आहे तर उद्या नाही. माझा पोरगा आता मोठ्या नोकरी लागणार आहे, पैसाच पैसा. आणि तुला एक सांगते, हे उगाच नाही आमचं असं घामाने घामाने गाळलेलं आहे, रक्ताचं पाणी केलं आम्ही तेव्हा दिसतंय आमचं ते. उगाच लोकांना नाही दाखवत आम्ही.
फुकटचं.
झालं.
हा, आणि तुला एक सांगून ठेवते, तू माझी एकटी दुकटी पोरगी पाहून तिला असं मारती, आता तू एकटीच आहे तर दोघे मिळून मारू का तुला आम्ही? हा हा
ए, एवढं एवढ्या लांब नाही जायचं.
हा बघा ना कसे, बघा ना कसे बोलती.
कशाला नाही बोलावा, नियर राहावा.
बघितलं ना तुम्ही, पाहिलं का?
हा हा माझी एकटी पोरगी पण मारती ही माझ्या पोरीला.
पाच मिनिटापासून मी शब्द बोलले का? या बहिणी किती शब्द बोलून गेली, रक्ताचं पाणी केलं
हिला काय वाटलं आमच्या मागं कोण नाहीये?
कोण मारित आहे?
तुम्ही मला.
नाही नाही, हिला हिला काय वाटलं आमच्या मागं कोणी नाहीये?
अजिबात नाही.
माझ्या पोराला बोलून घेऊ का आता? हा, यांना काय वाटलं आमच्या मागं?
अगो बाय, तिथं काय कुस कुस्ती करायची काय?
हा नाही नाही, मग तुम्हाला काय वाटलं आमच्या मागं कोण नाहीये?
पोराला बोलून घ्यायला म्हणलं का कुस्ती करायची?
हा, तुम्हाला पैशाचं लय झालेलं आहे.
अजिबात नाही. तुम्ही थिरपणा घ्यायचा, बोलायचं नाही.
हा, थिरपाने तुम्ही तुम्ही बी आता तुम्ही बोलटले का आमच्यावर?
हा, अजिबात नाही. बा भांडणाला लय जोर असतं का?
हा हा नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे.
हा
तुमची पोर नांदायची ना तिथं, मग तुम्ही बोलणारच तिकडून आता.
हा, मग ही हिथं कळत की कसं असं उद्याच.
हा, मग माझी मग माझी बी पोर आहे ना. हा, स्वतःची पोर तिथं नांदायची म्हणून तिच्या बाजूने बोलायचं, आता लगेच उलटायचं.
अहो पण भांडणाचं काळ तोंड असतं अजिबात.
हा, पहिले गोड गोड माझ्याशी बोलायचं आणि आपली पोर तिथं नांदायची म्हणून आता लगेच तिच्या बाजूने बोलायचं. हा,
बाई ऐ,
मग आवाज बंद करायचा, जास्त बोलायचं नाही.
काय आवाज बंद करायचा?
हा
तुम्ही बी आवाज करू नका, मला बी आवाज वाढवता येतो.
हा, येत असन.
तुम्हाला काय वाटलं माझी पोर तुमची इथं नांदायची म्हणून मी घाबरेल
आप
एक मिनिट,
का?
आप आपल्या घरी शायनिंग करायची.
हा,
त्यांच्या पोरीला इथं त्रास नाही आणि माझ्या पोरीला त्यांचे त्रास नाही. तुमच्या पोरीला सगळ्याचा त्रास होतो, आम्ही काय करा?
माझ्या पोरीला त्यांचा नाही, तुझा त्रास आहे, तू त्रास देते माझ्या पोरीला.
काय केलं आम्ही तुझ्या पोरीला? ए, काय केलं तुझ्या पोरीला?
हा, काय केलं?
हाणू हाणू जातात.
काय केलं तुझ्या पोरीला?
हानू हानू कशासाठी जाते का तू माझ्या पोरीला?
अगं तिच्या दाखव ना कुठं हाणलंय, दाखव.
हा, दाखव ना. हा, आता ते फोटो काढून ठेवलेले काय?
हा, ती सासू सासरे का कोमात गेले का तिला हाणूस तर?
हा, कोमा द्यायला.
तू आज आली नाचू राहिली इथे येऊन.
हा, नाचू राहिली तू, नाचती तिच्या पुढे रोज रोज.
हा हा, मग तीच येऊन नाचते माझ्या दारात.
हा, माझी एकटी दुकटी पोरगी पाहून, एकटी
हा
थिर रा बाई, जाऊ दे.
पोरगी पाहून नाचते तिच्या पुढं.
हो लय भांडू नाही, थिरपणा घ्यावा.
अहो आता मी
लय भांडणाचं काळ तोंड असतं, लय भांडणात मजा आहे का?
पण मी थिरपानानेच घ्यायला आले होते ना इथं, मी समजून सांगत होते ना.
हा,
हा,
मग आपलं लेकरू नांदायची म्हणल्यावर लोकांच्या परवर पाड्यावर नेरच राहावं लागतं.
आजी माहिती का, आज प्रेक्षकांना सुद्धा माहिती या बाईच्या अंगात आलेलं, ही बाई काय शांतता घेणार नाही, त्याच्यामुळे हिच्या मनाचं होऊच द्या.
जाऊ दे, येईन बाई तिचं तरी काय करता ते बी येईनच आहे नका ना.
अहो मी काहीच बोलले नाही, माझी माझी बसलेली होती, म्हणे खाऊन पोचली, हे झालं आणि ते झालं, आणि मागून तरी डायरेक्ट.
मी असं काही बोललेच नाही. अंगात हिच्या आलेलं आहे, प्रेक्षकांना माहिती हिच्या अंगात येतं, माझ्या नाही अंगात येत.
बघितलं का तुम्ही?
हा, मी इथं येते का?
आता मी शब्द तरी बोलले का?
मी मी कधी इथं आले का इतक्या दिवस? तुम्ही मला सांगा, आले का मी कधी? हा, अंगात कोणाच्या तर इच्छा येतो माझ्या पोरीला पाहून.
कधी आल्या तर नाही, आणि आल्या तर एवढं चेचरपणा करून चालल्या का?
मग आता मला तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुमच्या पोरीला असं कोणी केलं असतं तुम्ही काय केलं असतं?
एवढा अजिबात पाऊस पाडायचा नाही,
काय केलं असतं मला सांगा.
अजिबात नाही.
हा, नाही,
नियर राहावं लागतं.
हा,
आपलं केस लोकांच्या परवरी पाड्याला असतं ना तर
हा
बरोबर आहे.
नियर राहायचं.
हा का? मग
बरोबर आहे हो
हा,
तुम्ही पण आता यांच्याच बाजून बोला.
आत्या तुम.
आता तुमच्या पोरीला येणे येणे तुमच्या पोरी आता तुमची
त्यांच्या त्यांच्या बाजूने नाही, तुमच्या बाजूने नाही, विचार करा ना बारीक. नेरच राहावं लागतं. बांधण्याचं काळ तोंड का असतं, एवढं नसतं तांडायचं, भांडायचं असतं, पण जरा पायड्याशीर असतं.
आणि हे तर कधीच कमीपणा घेत नाही ते.
आता हा, आणि तुमच्या पोरीला आता त्रास
हा, अजिबात.
अहो पण आम्ही तुमच्या दारापर्यंत आलो का भांडायला?
झाला, तुमच्या पोरीला आता त्रास झाल्यावर मग तुमच्या पोरीला त्रास झाल्यावर कसं
आम्ही आमच्या दारात बसलो,
अव
वाटेल तुम्हाला?
आम्ही खाऊन पोचलो, आम्ही बघू ना आमचं आम्हाला काय करायचं, तुम्हाला काय पंचायती त्याच्या?
हा,
हो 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 हो, असू दे. काय होतं मानल्याने मानल्याने म्हणे नसतं जमत, बोलणार असं रे.
बरं ठीक आहे म्हटले, मग निघून जायचं नाही, विनाकारण चटाचटी लावल्या, रस्ता आहे, रस्ते निघून जायचं, इथे येऊन थांबले आणखी डोकं लावायला.
तुम्ही काय म्हणले?
अय, हे काय कोणाचं नाही नाही हे काय कोणाचं नावाचं केलेलं आहे का?
मी शब्द नाही बोलली. अगं बाई विचारताना आमच्या जवळ रस्ता काढलेला, मी त्यांना परत काही बोलले का एकदा बोलल्यानंतर?
हा हा, या हा रस्ता चुकीचा रस्ता काढून ठेवला बळजबरी. हा रस्ता, हा मी नाही वावराची मालकीण, रस्ता तुझा बी नाही.
कोणी काढला? या वावराची मालकीण काय तू होती काय? मग आण बरं मोजणी मापणीवाले परत.
हा, तू आण, तू आण, तू तेवढा उद्योग तू कर.
हा एकदा येऊन गेले तू विचारा तिच्या नवऱ्याला.
तू माझं डोकं नको लावू बाईला जास्त, मी तुझ्या डोकं लावायला नाही आले इथं.
हा लय डोकं नको लावू. हा बाकीचे कमी होते, आणखी हे घेऊन आले.
हा तू आहेच मग.
काढून द्या आणि तुमच्या घरात जाळ करीन एका दिवशी लेखसून ठेवतीन बाजूला नेऊन.
हा हा तू तुझ्या घरातलं जाळ बघ पहिले, माझ्या पोरीच्या संसारात नको ढवळा ढवळ करू.
हा, माझ्या घरातले काय पाहती? कोणी केली? माझ्या घरात काही जाळ नाही.
हा तुझ्या घरातलं जाळ बघ एकदा.
मी आणली जरी लोकांची पोरगी तर ते व्यवस्थित मुंबईला राहतात. आम्ही दोघं नवरा बायको आहे.
माहिती आहे मला तुझ्या जवळ तुला कोण, अगं तुला कोणी सांभाळायला तयार नाही, तुझ्यावर राहतील कुठून?
माझ्या इथं कुणी नाही. माझा नवरा आहे ना, माझ्या गरज नाही मला कोणी सांभाळावं.
हा हा बरोबर आहे तुझा नवरा.
माझा नवरा धाडधप्पड आहे सांभाळायला.
हा माहित आहे मला, माहित आहे तुझा नवरा माहित आहे.
हा, तुला आहे का कोणी उरलं का सांभाळायला?
नाही मला सारे उरले, मी मला सगळे सांभाळतात.
हा, म्हणे माझा काय तर म्हणे माझा पोरगा मोठा नोकरीला लागणार. अरे विचारतो का तुला तरी? त्या पोरीला कधी दिवाळी माहित नाही का रक्षाबंधन माहित नाही ना आम्हाला सांगती.
हो, तुम्ही तुमच्या पुरतच बोला, आमच्या माझ्या भावापर्यंत
कशाला सांगू राहिली मग? माझा नवरा मला कोण सांभाळतो आणि माझा पोरगा कुठे आहे, माझी सून कुठे आहे? माझी सून व्यवस्थित आहे, माझा पोरगा व्यवस्थित आहे.
आई
सावतर जरी असला तर माझ्या पोराच्या अजून आळ नाही आमच्या चौकाच्या बाहेर. तुमच्या बा कुठपर्यंत पाहुणे भांडायला येतात.
तुमचं माझ्या आईचं म्हणणं जेवढ्या माझ्या लेकीला का हाणलं तुम्हाला बाकीचं. आणि तुम्ही ते दिवशी येऊन माझ्या घरी जमीन मागायचा, ती काय हक्क आहे तुमचा मागायचा?
हे ए राहू दे.
पोरीचा हक्क असतो. आम्ही पण आमच्या, तुम्ही जर सांगितलं ना का तुम्ही तुम्हाला दिलेली आमची पोरगी, तिने हक्क मागितला, आम्ही मजेत एकदम हसत खेळत हक्क देऊ.
देताना तुमच्या घाईच तेवढं.
कोर्टाकडे आहेच ते नियमच येतो का पोरीचा अधिकार सेम असतो.
तुम्ही तुम्ही लोकांचं लोकांचं लोबाडलेलं आहेच तेवढं, मग मागतानाच
हा म्हण
हम्म
बरं बास बाया बास, नका तोंडू, बास करा.
का बरं तुमचं का तू तुझ्या घरून आणलं होतं काय?
हम्म
लोकांचं लोबाडलेलं दोन
अगं अगं तुम्ही
तिच्या घरून कशाला आणेल ती?
हा,
तुम्ही थिरपणा घ्यावं पाहुणी बाई, कशाला तंडता?
दोन नंबर दोन नंबर दोन नंबर.
अगं गप की तू अश्विनी, तू ऐकतच नाही, लय अगोदरपणा करते ग.
दानत लागती.
गप म्हणलं तुला कळत नाही काय?
मला टेन्शन तेवढं दिलेलं आहे, मी काय गप्प बसन?
हा जाऊन दे, येईन बाई ना काय त्यांचं काय ऐकता पुरींच, पुरी तशाच असतात आता नवीन तळीचे.
माझी भाकर तोडली बरं यांनी.
अवघड आहे.
हा
या बाईला पुढं घाला एकदा.
त्या बी नाही काय करीत, ग बसावं येईन बाई तुम्ही बी नियर राहा. बांधभाऊ असलं स्वैरच असलं चालू असतं, भांड्याला भांड लागलेलं चांगलं.
पण मी काय म्हणते, मलाही कळत घर आहे संसार आहे, भांड्याला भांड लागणार मलाही
अहो
मग एवढंच कळत होता, एवढंच कळत होता स्वतःच्या पोराने त्यांची पोरगी आणि तेव्हा
कळत. हा
गप
गप्प बसायचं ना. मग
हा
बस गप, नका आगापणा करू.
मग मोठे मोठे आडायचे, मग त्याला दार सुद्धा उभा करीन केलं नाही त्या पाहुण्याला.
हा
मनुष्य काय म्हणतं, जुनं माणसं काय म्हणायचे, बुडतं नसावं पण भांडता असावं, पण निहार असावा. इतकं येड्यान करू नका.
अहो मी काय येड्यावानी करू राहिले का? मी समजून सांगायला आले ना की नको भांडणं करू, भांडणं करू नको.
हा पण हा लय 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 बांधल्या बा लय बांधलं ना ते काळं तोंड असतं बांधण्याचं.
हा
एकदम निहार राहा, एकदम थिर राहा, ह्यात मजा नाही, एकदम व्यवस्थित चला.
अहो मग मी नीट समजूनच सांगायला आले होते ना.
हा ते बी येई नाही तर तुम्ही बी इथं तुम्हाला दोघींना बी सांगते, तुम्ही घरी चाला, इथं काय मकरम राडा घालू नका आणि करू नका तुझी माझी.
माझ्या दारात मी कोणाला येऊन देणार नाही, आताच सांगते.
अगं पण मी आहे तर माझं दार आहे, माझं दार म्हणू नका आताच. बघा काय गरज आहे का मग आता आपण आहे तो तिथं झालं का, आपल्या मागे तिचं आहे का आधीच आहे?
मग बरोबर आहे, तिचं काय चुकलं तरी? हा मग तिचा तिचा अहो पण तिचा काही हक्क नाहीये का?
मला एवढं सांगा, मी माझा संसार पक्का करते ना,
हा
हा
माझ्या संसाराला काय कुठे डंक नाही ना. मग मग ही बाकी माझ्या ढवळढवळ करायची, त्यांची पोरगा, त्यांची पोरगी, त्यांचा सून आणि तिकडे कोणी असं त्यांचं जावं
हा हा बरं बघते ना. हा बरं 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 राहू दे, नको टेन्शन घेऊ, मोरच बोलायचं नाही अजिबात.
इथं वावर घेणार आणि माझ्या दारात येणार. तिकडे जा मुंबईला, लेकर लय हाय लेखत
अगो बाय, अगं बास म्हणलं ना तुला.
जा मुंबईला, तिथं हवा तिथं बघावं काय ती.
हा
हो माझ्या तुम्हाला प्यायला काय अवसान?
मला अवसान कसं येईल?
इथं माया वावर शेजारी जमीन काय घेतली, तारा काय केली, हाणतेत काय आणि तारा काय करते, दारू पिऊन काय येते तर
हा बघा अगो बया.
जाय ना, एखादं पिताड असलं तेवढा काय विचार करायचा आहे, राहू द्या, पिये
हा अहो
साहेबांना
पियात खाते संपलं.
प्या तर काय मग काय लोकांच्या घरात घुसावा का?
साहेब फोन लावली तर आणि साहेब सारे खोटेच,
हा
अगो बाया, अगं अश्विनी गप बाया, तू तू तरी थिरपणा की
एक सुद्धा साहेब खरा नाही. माय टायकर एक मस्तकाला गेलेली, मी थिरपणा घेऊ शकत नाही, लय त्रास दिलेला आहे मला, सण नाही होत.
मग तुझा टाळका मला साडकावं लागल.
सारखू शकतात, काय अडचण नाही.
तुम्ही ना माझ्या पोरीला काही केलं ना आम्ही तुम्हाला काय बोलणार नाही, पण आहे ना
हं
ऐका मी काय म्हणते, ओ येईन बाई, तुम्ही बसून घ्या, जाऊ द्या, कुठे यांच्या नादी लागत द्या, या दोघींना भुकू द्या, आपण शांत बसा, त्यांची मजाच होऊ द्या.
दुसऱ्याने नाही काय बोला माझ्या पोरीला. काय? हा हा
किती बोलू शकता बघू जास्त आपण.
जाऊ दे आता काय रामकृष्ण हरी.
हा ना बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे माझ्या महाराज आता जाऊ द्या, बसा खाली.
खऱ्याचं कधी खरं झालंय का?
बरं बसा खाली, बरं बसा खाली, नका तंडू बस.
खोट्याचा डंका पिटत असतो कधी.
अगं बाया थांब,
नका जाते मी, मला जरा ते काम आहे, लिंब तोडायला जायचं रानात.
अगं जाशीन बाया बस.
काय करता बसून, जरा पाहते मी, माझं काम आहे, तुम्ही बसा सावलीला, मी जाते.
बर बघ बाया तुझ्या गड्याला
डोक्याला ताप.
पाहिलं का आता?
जाऊ द्या, गेली ना तर बस,
हा काय बसान काय नाही.
गेली तर आपली कामाला त्याला जाय नाही गेली तर
कशी का गेली काय कळलं का?
हा
आज नवरा नाही तर एकटी आहे, तिला वाटलं मला हाणतात का काय म्हणून पळाली.
हा काढला म्हणून काढला पळ.
अगं पळू दे, गेली तर गेली, जाय ना का गेली म्हणायचं घेऊन मग जाऊ दे. एखादा असतच तसं, पण अगं नसतं ना लय भांडायचं, नको भांडू म्हणे ते तुला.
तिला बी किती वेळ सांगते मी, लय डोकं नाही लावायचं.